जुळून येती लग्नगाठ भाग सोळा. बरेच काम आज तिला पूर्ण करायचे होते, कारण प्रोजेक्टचे काम जोरात सुरू होते आणि ह्यावेळी डेडलाईन आधीपेक्षा कमी होती. सगळी टीम मीटिंग झाली, पण अर्जुन नव्हता. त्याला दुसरे काम आले असेल विचार करून तिने सोडून दिले. तीही तिच्या कामात बिझी झाली. मोनिकाला फोन आला होता. श्वेताची तब्येत आता सुधारत होती. काळजीचे कारण नव्हते. आणि महत्त्वाचे म्हणजे शिव जातीचे अगदी घरच्याप्रमाणे लक्ष देत होता. रोहितही मोनिकासोबत सतत होता. त्याचा तिला खूप मोठा आधार मिळालेला होता. अंकित मात्र आज ऑफिसमध्ये थोडा शांत शांत वाटत होता तिला. तिने अनेकदा वेळा बोलण्याचा प्रयत्न केला, पण तो जास्त काही बोललाच नाही. लंच टाईम झाला तरीही तिला अर्जुन दिसलाच नाही. त्याला बघायचे डोळे तरसले होते. ती लंच करून डेस्कवर आली. काम करत होती, पण लक्ष सारखे त्याच्या येण्याकडेच लागलेले होते. दोन वेळा उगाच त्याच्या केबिनपाशी घुरमळून आली, पण तो तरीही दिसला नाही. त्याच्या विचारात ती पटापटा आपले काम संपवत होती. अंकित आणि अमिताने काही पॉईंट्स डिस्कस करण्यासाठी टीम मीटिंग घेतली होती. मीटिंग संपेपर्यंत संध्याकाळ होत आली. तिला अजूनही अर्जुन दिसला नव्हता आणि अंकितही तुटक वागत होता तिच्याशी. त्यात मोनिका पण नव्हती. तिला आजचा दिवस नकोसा झाला होता. अंकित, कॉफी घेऊ या ना, चल ना. ती अंकितच्या डेस्कजवळ आली. तू घे, मला नको आहे. तो लॅपटॉपकडेच बघत दुसटपणे म्हणाला. तसे तिला वाईटच वाटले. तू रागावला आहेस का माझ्यावर अंकित? ती नाराजीने म्हणाली. तसे तिचा पडलेला चेहरा बघून त्याला कसेतरी झाले, पण तिच्या वागण्याचा उलगडा त्याला खरंच होत नव्हता. त्यामुळे तो काहीच बोलला नाही. प्लीज चल ना जरा, मला बोलायचे आहे तुझ्याशी, प्लीज. तिने खूपच रिक्वेस्ट केली तसे त्याचा नाईलाज झाला. ऑफिसमध्ये होते ते आजूबाजूला सगळे बघू लागले, त्यामुळे तो उठला. दोघे कॉफी घेऊन एका टेबलवर बसले होते. बोल ना अंकित, माझे काही चुकले आहे का रे? अंकित बोलला. तुझं कुठं माझे चुकले साऊ. मी तुला माझी जवळची मैत्रीण समजत होतो. तुझ्याशी कुठल्याही गोष्टी बिनधास्त शेअर करू शकतो, बोलू शकतो असे वाटायचे मला. आणि असेच तुलाही माझ्याबद्दल वाटते असा समज होता माझा. पण नाही, कोण आहे ना मी तुझा? सायली बोलली. असे का बोलतोस Ankit? You are my best friend. Ankit बोलला. मला नाही वाटत तसे असते ना तर तू माझ्यापासून काहीही लपवले नसतेस. कितीतरी वेळा मला तुझ्या चेहऱ्यावर नाराजगी, दुःख दिसते, पण त्याचे कारण अजूनही मला माहीत नाही. मूव्ही थिएटरमध्येही काहीतरी घडले होते, पण तू नंतर सांगते म्हणून सांगितलेच नाहीस. काल तुला आणि मोनिकाला मी सोडून अर्जुन जवळचाच वाटला ना? तू इतक्या रात्री त्याच्यासोबत एकटी कशी का गेलीस? प्रत्येक वेळी मला तू आणि अर्जुन समोरासमोर येता तेव्हा काहीतरी वेगळंच वाटतं. का तो दरवेळी तुला प्रोटेक्ट करतो?
का? अशी ओळखच काय तुमची? का काहीतरी आहे तुमच्यात जे तू माझ्यापासून लपवत आहेस? अंकित ताडताड बोलत होता. त्याचे प्रश्न रास्ताच होते. सायलीने मोठा श्वास घेतला. अर्जुन आणि माझी ओळख आत्ताची नाही आहे. अर्जुन खूप आधीपासूनचाच आहे. व्हॉट? कसे काय ओळखता तुम्ही एकमेकाला? तो तर काही महिन्यांपर्यंत न्यूयॉर्कमध्येच होता ना? हो, हा फॅमिली फ्रेंड आहात का तुम्ही, राईट ना? सायली बोलली. नाही, अर्जुन आणि माझे लग्न होणार होते अंकित. आमचा साखरपुडाही झाला होता. ती अत्वित्व दुःखाने म्हणाली. अंकित शॉकच झाला हे ऐकून. काय बोलत आहेस तू साऊ? तो अक्षरशः तीन ताड उठला तो. अंकित, हे खरे आहे का? तिने त्याला थोडक्यात भूतकाळ काय घड काय काय घडले ते सांगितले. अंकित बोलला, माय गॉड, इतके सगळे घडून गेले आहे साऊ तुमच्या आयुष्यात. I am so sorry. मी तुम्हा दोघांना खूप चुकीचं समजलो गं. सायली बोलली. It's okay Ankit. अंकित बोलला, खूपच वेदनादायक असेल ना सगळे घडून गेले ते. पण ठीक आहे गं, तू बरोबरच होतीस. आता मूव्ह ऑन झाला आहात ना दोघे, सो फॉरगेट it. इतके सोपे असते का गं अंकित मूव्ह ऑन होणे? ते अजूनही त्या गोष्टींचा त्रास करून घेतात. आणि अरे आता त्यांना वेगळाच गैरसमज झाला होता. अंकित बोल बोलला, कसला? सायली बोलली, तुझ्या आणि माझ्यात काहीतरी आहे म्हणून. काहीही विचार करतात ना अर्जुन, खरंच वेडे आहेत अगदी. ती म्हणाली. पण त्याच्या हृदयात वेदनेची कळ उठली. त्याच्या मनात तर तू आहेस, पण तुझ्या मनात अजूनही अर्जुनच आहे ना साऊ? ती तो चाचरत दुसऱ्या स्वरात म्हणाला. तशी ती गप्प झाली. बोल ना साऊ, प्लीज. सायली बोलली. हम्म, असे एखादे माणूस आपल्या मनापासून आवडले की नाही रे दुसऱ्या कुणाला त्याची जागा देऊ शकत नाही. अंकित, तुझ्या मनात अजून असे कोणी घर केले नाही ना, म्हणून तुला नाही कळणार. ती गोड हसून म्हणाली. पण त्याच्या मनात आणि हृदयात तर तिनेच घर केले होते हे तिला तो कसे सांगणार होता? कालपर्यंत तिला आपल्या भावना सांगण्यासाठी तो मनाची इतकी तयारी करत होता. तिच्याही मनात त्याच भावना असतील असा गोड गैरसमज झालेला होता. तिच्या साथींची स्वप्ने बघत होता तो आणि आज ते सगळेच हवेत विसरून गेले. आयुष्यात पहिल्यांदा एखादी मुलगी त्याला मनापासून आवडली होती. पण तिच्या मनात आपण काही नाही हे ऐकून त्याच्या हृदयाचे खडकन तुकडे झाले होते. दोघे पुढे काही बोलणार तोच अमिता तेथे आली. हाय गाईज. हाय. सायली म्हणाली. पण अंकित काहीच बोलला नाही. भयानक अस्वस्थ झाला होता तो. अचानक एक मोठे वास्तव समोर आले होते ना त्याच्या. तो तिथून उठून निघून गेला. त्या दोघी बघतच राहिल्या. इसको क्या हुआ? अमिताला आश्चर्यच वाटले.
कुछ नहीं, काम याद आ गया होगा. सायलीने सावरून घेतले. पण तिलाही कळाले नाही की असे अचानक त्याला काय झाले. कदाचित तिच्या आणि अर्जुनबद्दल एवढे मोठे सत्य समजल्यामुळं तो बेचैन झाला असेल विचार करून ती शांत बसली. अमिताही कॉफी घेऊन तिच्याजवळ बसली. अमिताशी बोलता बोलता तिने अर्जुनबद्दल विचारले तर तिला समजले की अर्जुनची तब्येत ठीक नाही, त्यामुळे त्याने आज सुट्टी घेतलेली आहे. तिला जसे ते समजले तसे तिचा जीव राहावेनासा झाला. तिने त्याला दोन वेळा कॉल केला पण त्याने उचलला नाही. त्याच्या काळजीने कशातच लक्ष लागेना. पुन्हा एकदा त्याला फोन करून बघू म्हणून तिने त्याचा नंबर डायल केला. हॅलो. त्याचा स्तीर्ण असा आवाज आला तसे तिला काळजात धस्स झाले. अर्जुन, अर्जुन कसे आहात? तुमचा आवाज असा का येतोय? बोला ना, काय होतंय तुम्हाला? पण तिकडून काहीच आवाज येत नव्हता. बहुतेक फोन कट झाला होता. तिला काळजीने चैन पडेना. तिने आत्ताच्या त्यांच्याकडे जायचे ठरवले, पण त्यांचा पत्ता कुठं माहीत होता? ऑफिसमध्ये किंवा अमिताला विचारले तर उगाच इश्यू होईल वाटून ती गप्प झाली. पण मन कुठं मानत नव्हते. त्याचा खोल गेलेला आवाज ऐकून एक क्षणही तिथे थांबवेनासा झाला. शेवटी तिने आपला मोबाईल काढला आणि वर्षांपूर्वी ब्लॉक केलेला एक नंबर जड मनाने अनब्लॉक केला. हॅलो. पलीकडून आवाज आला. हॅलो. ती हळव्या आवाजात म्हणाली. वहिनी. तिकडून आश्चर्ययुक्त पण तितक्याच आनंदी स्वर झाला आला. वहिनी हा ऐकून तिच्या डोळ्यात पाणी तरंगले. सायली बोलली, जयू कशी आहेस बाळा? ती स्वतःला सावरत म्हणाली. जया बोलली, ओ वहिनी वहिनी, मला किती किती आनंद झाला आहे तुझा आवाज ऐकून. मी कसे सांगू गं? का गं आम्हाला सोडून गेलीस? माझ्या भैयाचा विचार नाही का गं केला तू? तुला कधी त्याची आठवण का नाही आली? तुझ्या विना अधुरा आहे गं तो. मला आणि रियू भैया लाही तुझी किती आठवण येते. ये ना गं वहिनी परत. जया जोरजोरात रडू लागली. तसे तिलाही भावना अनावर झाल्या. तिने कसेबसे स्वतःला सावरले आणि जयालाही शांत केले. तिच्याशी बोलून अर्जुनचा पत्ता घेतला. खूप वेळ बेल वाजल्यावर दार उघडले गेले. समोर अतिशय मलूल झालेला, चेहऱ्यावरचे सगळे तेज हरवून गेलेला अर्जुन बघून तिच्या हृदयातच कळच उठली. अर्जुन. त्याने डोळे किलकिले केले तसे तिला अचानक समोर बघून त्या अवस्थेतही त्याच्या चेहऱ्यावर हलकेसे हसू आले. पण ती खरंच समोर आहे का आपला भास आहे हे त्याला समजेना. तापाची ग्लानी होत होती त्याला. साऊ. त्याने हलकेच तिच्या गालाला हात लावला. त्याचा हात तापाने गरम झालेला होता. त्याचे खोल गेलेले डोळे तिला बघवले नाहीत. सायली बोलली, अर्जुन किती ताप आहे तुमच्या अंगात. चला आत, चला आधी. तिने त्याच्या खांद्याला धरून बेडवर मध्ये आणले आणि बेडवर झोपवले. ती तिकडून निघणारच तोच त्याने तिचा हात धरला. साऊ, हां अर्जुन, तू खरेच आली आहेस का? का हे एक गोड स्वप्न आहे? तो म्हणाला तसे तिला गलबलून आले. मी खरंच आली आहे अर्जुन. ती त्याच्या हातावर हळूवार हात फिरवत म्हणाली. तिच्या प्रेमळ स्पर्शाने त्याला खूप बरे वाटले.
तुम्ही आराम करा, मी पटकन डॉक्टरांना फोन करते. डॉक्टर येऊन गेले सकाळी. त्यांनी ह्या गोळ्या दिल्या आहेत. पण मला काहीच होत नव्हते गं. नुसते झोपून राहावेसे वाटत आहे. त्याला अशक्तपणामुळे नीट बोलताही येत नव्हते. सायली बोलली, कसे हो, कसे आहात तुम्ही अर्जुन? मला फोन करता येत नाही का? एकटे आहात इथे आणि त्यात इतके बरे नाही. सगळ्यांच्या मदतीला स्वतः तर एका पावलावर तयार असता आणि आता स्वतःला गरज आहे तर कुणाला सांगत नाही. आता मी आले नसते तर? ती डोळ्यात पाणी आणून म्हणाली. अर्जुन बोलला, पण तू आलीस ना साऊ. तो गोड हसून आणून म्हणाला. सायली बोलली, वेडे आहात अगदी. चला आराम करा. मी पटकन काहीतरी खायला घेऊन येते, मग गोळ्या खायच्या. आलेच मी. तिने त्याला अंगावर ब्लँकेट घातले आणि किचनमध्ये गेली. किचनमध्ये छान सगळी ग्रोसरीज होती. अगदी टापटीप ठेवले होते घर त्याने. तिने त्याच्यासाठी थोड्या भाज्या घालून कमी तिखट उपमा बनवला. कॉफी आणि बिस्किट घेतले आणि त्याच्या रूममध्ये गेली. तो अजूनही ग्लानीत होता. तसेच त्याला उठवून जबरदस्तीने सगळे भरवले, गोळ्या दिल्या. तो डोळे मिटून पडून होता. ताप खूप जास्त वाढत होता म्हणून तिने थंड पाण्याच्या पट्ट्या ठेवायला सुरुवात केली. त्याला बरे वाटेपर्यंत तिच्या जीवाला काही चैन पडणार नव्हते. तासभर झाला तसे त्याचा ताप थोडा कमी झाला आणि तिच्या जीवात जीव आला. जयाच्या काळजीने फोन येऊन गेला. तिलाही तिने मी आहे अर्जुनची काळजी करू नकोस असे सांगितले. ताप उतरला आणि एक झोप झाली तसे अर्जुनला थोडे बरे वाटू लागले. ती त्याच्या कपाळावर असलेल्या दाट केसांचा झुपका मागे सावरून प्रेमाने कपाळावर थोपटत होती. त्याचा एक हात आपल्या हातात घट्ट धरून ठेवला होता. त्याला तर ती जवळ आहे या भावनेनेच अर्ध बरे वाटू लागले होते. थोड्या वेळाने तिने त्याला गरम वरण भात तूप वाढून आणले आणि खायला लावले. त्याने तिलाही त्याच्यासमोर बसून जेवायला लावले. त्याला खूप अशक्तपणा आला होता. सायली बोलली, किती तब्येतीची हेळसांड करता अर्जुन. नुसते काम काम. माणसाने स्वतःचा विचारही करायला नको का? तब्येत खराब करून घेऊन काम का करायचे? आपण ठीक असलो तर लाख कामे करू शकतो, पण त्यासाठी नीट खायला पाहिजे ना. कधीही जेवता, कधीही झोपता, रात्री तीन वाजता वगैरे पण तुमचा मेल असतात. मग असे होणारच ना. बॉडी आहे ती मशीन नाही. ती ओरडतच त्याच्या अंगावर ब्लँकेट घालत होती. त्याला मात्र तिचे असे हक्काने ओरडणे, त्याची काळजी घेणे सगळेच खूप गोड वाटत होते. झोपा आता शांत. आणि हो, पुढचे दोन दिवस तरी अजिबात काम करायचे नाही हां. बरे नसताना काम करत राहता आणि मग असे अति होतो. काल ती तुम्हाला मी असेच थकलेले बघितले होते. तेव्हाही सांगितले होते की तुम्ही डॉक्टरकडे जाऊन या, पण नाहीच. तसेच मला आणि मोनिकाला आधार द्यायला आलात, स्वतःचा विचार न करता. तिची बडबड चालूच होती. अर्जुन बोलला, काल आलो नसतो तर इतकी गोड मिठी कशी मिळाली असती? अशा मिठीसाठी तर मी कितीही तापात कुठेही येऊ शकतो. तो अचानक म्हणाला. तिची बोलतीच बंद झाली कालचे त्याचे स्पर्श आठवून. उगाच लाजून इकडं तिकडं बघू लागली. तो गालात हसला. अर्जुन बोलला, तू इथं कशी आलीस आणि तुला इथला पत्ता कोणी दिला?
सायली बोलली. जयाशी बोलले तिच्याकडून घेतला. अर्जुन बोलला, हम्म, thanks साऊ, पण आता तू घरी जाणार कशी इत्या इतक्या रात्री? सायली बोलली, मी तुम्हाला बरे वाटेपर्यंत इथून हलणार नाही, समजले ना? कसे झाला तो होता तुम्ही संध्याकाळी, तुम्हाला काही कल्पना आहे का अर्जुन? तुमचा इस्तेज चेहरा बघून मला माझे हृदय बंद पडले काय असे वाटत होते. तिच्या डोळ्यात पाणी तरसत होते. अर्जुन बोलला, का का इतकी काळजी करतेस माझी? काय नाते आहे आपले? त्याने अचानक तिचा हात धरला. तिच्याकडे काय उत्तर होते याचे? बोल ना साऊ. सायली बोलली, प्रत्येक नात्याला नाव दिले पाहिजेच का अर्जुन? आपल्या नात्याला काहीच नाव न देता आपण राहू शकतो ना? शेवटी डोळ्यात अडवलेले पाणी गालावर ओघळून आले. त्याला वाईट वाटले. अर्जुन बोलला, पण मला या नात्याला नाव द्यायचे आहे साऊ, आयुष्यभराचे. तिच्या हातांवर हळूवार अंगठा फिरवत तो बोलत होता. सायली बोलली, हे शक्य नाही अर्जुन. ती खाली मान घालून म्हणाली. अर्जुन बोलला, का? का शक्य नाही? का घाबरत आहेस या नात्याला नाव द्यायला? त्याने तिचा हात जोरात दाबला. सायली बोलली, आ दुखतंय अर्जुन. ती कळवळली तसे त्याने हात झटकन सोडला. अर्जुन बोलला, तू तुझ्या घरी जाऊ शकतेस. I can manage myself. तो तुरळकपणे म्हणाला आणि चेहऱ्यावर ब्लँकेट घेऊन झोपला. परत एकदा दुखावलेली तिने त्याला ती आलेला हुंदका दाबत पळतच बाहेर हॉलमध्ये गेली. खूप वेळ तिथेच बसून होती. आता औषधांना का होईना पण त्याला झोप लागली असेल विचार करून ती त्याच्या बेडरूममध्ये आली. तो खरंच गाढ झोपलेला होता. तिने परत एकदा ताप चेक केला, उतरला होता. थोडा वेळ त्याला थोपटलं, तिथेच बाजूला झोपून गेली. तिला सकाळी जाग आली पण तो अजूनही डोळे मिटूनच पडून होता. त्याचा निरागस चेहरा बघून स्वतःलाच दोषी मानत होती. आतापर्यंत किती त्रास दिला त्याला आपण, किती वेदना दिल्या, किती तुटून बोललो हे सगळे आठवून मन नुसते भरून येत होते. सॉरी, खूप खूप सॉरी अर्जुन. हळूच पुटपुटत ती हलकेच पुढं त्याच्या चेहऱ्यावर झुकली. शांत झोपेत चेहऱ्यावरच्या थोड्या वाढलेल्या दाढीही खूप स्मार्ट दिसत होता तो. तिच्यावर अजूनही तो किती जीव टाकतो आठवून कसेतरी झाले होते तिला. कित्येक दिवसांनी त्याला इतक्या जवळून एकटक बघत होती. त्याच्या जवळ गेल्यामुळं धडधड वाढलेली होती तिची आणि भावना अनावर होत होत्या. तिने न राहून त्याच्या कपाळावरचे केस बाजूला करून तिथे अनवाल आपले ओठ टेकवले. तिच्या ओठांचा स्पर्श होताच त्याने खाडकन डोळे उघडले. ती पूर्ण त्याच्या चेहऱ्यावर झुकलेली होती. ती बावरून गेली. अचानक त्याने डोळे उघडले त्यामुळं घाबरून पटकन तिकडून इकडून निघून जाणार तोच त्याने मागून तिचा हात धरला आणि तिला स्वतःकडे खेचले. ओल्या सांजवेळी उन्हे सावलीचं बिगल बिलगावी जशी तू जवळी ये जरा.
ती अचानक ओढल्यामुळं त्याच्या छातीवर पडली. शहारून गेली ती त्याच्या जवळ जाण्याने, स्पर्शाने. तो एकटक तिला बघत होता. तिच्या गालावर लाजेची लाली चढलेली आणि शरमेने नजर खाली झुकली. साऊ. त्याने तिची हनुवटी धरून चेहरा वर केला. कसं वाटतंय? ती त्याच्या डोळ्यात बघत म्हणाली. तू माझ्या इतक्या जवळ असल्यावर मला बरं वाटेल ना साऊ. तिच्या गालावर हलकेच त्याने अंगठा फिरवला तसे तिला गोड शहारा आला. ती अजूनही अर्धवट त्याच्या छातीवर होती. सायली बोलली, अर्जुन सोडा ना मला. तुम्हाला बरे नाही. अंग दुखेल अजून तुमचे. अर्जुन बोलला, पण तू जवळ असल्यामुळं हृदयाला शांती मिळत आहे. त्याचे काय गं साऊ? त्याने तिची गालावर आलेली एक केसांची बट कानामागे केली. सायली बोलली, हम्म, मी ते तुमच्यासाठी कॉफी आणि खायला घेऊन येते, सोडा ना. ती त्याच्या हातातून आपला घट घट्ट धरलेला हात सोडवण्याचा निष्प्रभ प्रयत्न करत होती. पण त्याने तोच हात अजून घट्ट करून आपल्याकडे ओढला. ती अजूनच त्याच्याजवळ खेचली गेली. आता दोघांच्याही चेहऱ्यांमध्ये खूप कमी अंतर राहिलेले होते. तिची हालत तर फार खराब झाली होती शहाऱ्यांनी. सारे जुने दुर्वे जळती जसे दिवे, माझीही आजवे पसरुनी काजळवे, जातील या नव्या वाटेवरी तुझ्या, don't leave me alone. त्याने तिच्या नाकावर नाक घासले तसे तिचा श्वासच अडकला. सायली बोलली, अर्जुन नको ना. ती कसेबसे म्हणाली. पण मला तू हवी आहेस साऊ. अशीच कायम माझ्या हृदयाजवळ. तो हलकेच पुढे झुकला आणि त्याने तिच्या गालांवर अलगद आपले ओठ टेकवले. तिने डोळेच मिटले. रस्ता नवा शोधू जरा, हातात हात दे, पुसूया जुन्या पाऊल खुणा, सोबत तुझी साथ दे. साऊ राहशील ना कायम अशीच माझ्याजवळ? त्याने तिच्या त्याच्याच गालावर आपला गाल घासला. त्याची हलकीशी दाढी टोचली तसे तिला अंगभर काटा आला. सायली बोलली, अर्जुन प्लीज नको ना. ती कसेबसे म्हणाली. अर्जुन बोलला, खरंच नको? तिच्या डोळ्यात बघत तो म्हणाला. तसे तिने मान होकारार्थी हलवली तसे त्याने तिला सोडले. ती पळतच तिथून निघून बाहेर बाथरूममध्ये गेली. धडधड भयंकर वाढली होती तिची. गालावरचा ब्लश काही गेल्या सुचू देत नव्हता. कसेतरी ती फ्रेश झाली आणि किचनमध्ये गेली. त्याच्यासाठी कॉफी केली, पण परत त्याच्यासमोर जायचे म्हणून पोटात गोळाच आला. पण एक मोठा श्वास घेऊन कसेबसे त्याच्या रूममध्ये गेली. तोही फ्रेश झाला होता, पण फोनवर बोलत होता. बोलण्यावरून तो बहुतेक त्याच्या बाबाशी बोलत असावा असे जाणवले. तिच्या हायसेच वाटले. तिने पटकन तेथेच बाजूला टेबलवर कॉफी ठेवली, त्याला इशारा करून सांगितले आणि बाहेर गेली. बेड दिसत होता त्यामुळे तिने व्हेज सँडविचची तयारी केली. त्याला लंचसाठी पोळी भाजी करून ठेवली आणि घरी निघावे असे तिने ठरवले, कारण तिला घरी जाऊन आवरून ऑफिसलाही जायचे होते. मोनिकाचा फोन येऊन गेला. श्वेताची रिकव्हरी एकदम छान होती. उद्या बहुतेक डिस्चार्ज देतील असे वाटत होते. तिला बरे वाटले ते ऐकून तिने झटपट पोळ्यांसाठी कणिक भिजवली. दुसरीकडे भेंडी चिरून घेतली आणि फोडणीला टाकली.
पोळ्या करण्यासाठी तवा तापला का ती हात वर ठेवून चेक करत होती की त्याच्याकडे कामाला असलेल्या मावशी आल्या. तिच्याशी ओळख करून घेतली त्यांनी. त्या आल्या तसे तिला हायसेच वाटले. त्याच्यासमोर जायची आता गरज पडणार नाही म्हणून. तिने घाईघाईने सगळे तयार करून ठेवले. मावशींना सांगितले आणि अर्जुनला एक मेसेज टाकून निघून गेली. दुसऱ्या दिवशीही ती लवकर त्याच्या घरी आली. कामवाल्या मावशी आलेल्याच होत्या. तो त्याच्या रूममध्ये होता. हळूच जाऊन लांबून बघून आली. आज एकदम बरा वाटत होता. घरून काम करणार होता. कामवाल्या मावशींना तिने काय काय करायचे ते सांगितले आणि तशी तयारी करून ठेवली आणि त्यांना न भेटताच निघून गेली. ऑफिसमध्ये टीम मीटिंगसाठी सगळे जमले होते. अर्जुनने व्हिडिओ कॉल करून जॉईन केले. पूर्ण वेळ मीटिंगमध्ये या दोघांचे नजरेंचे खेळ सुरू होते. हळूच मान वर करून त्याच्याकडे ती बघत होती. पण त्याने बघितले की झटकन मान परत मान खाली घालून लॅपटॉपकडे बघत होती. अर्जुन बोलला, मला ना भेटताच का गेलीस आज? त्याने तिला मेसेज केला. तिला काय उत्तर द्यावे कळेना. सायली बोलली, हम्म, ऑफिसमध्ये लवकर जायचे होते. अर्जुन बोलला, खोटे कारण ना? सायली बोलली, नाही, खोटे कशाला? घाबरलीस? मी परत जवळ आलो तर तुझ्या संयम आणि नकार दोन्ही गळून पडेल म्हणून ना? त्याच्याशी काल झालेली जवळीक, त्याने गालावर केलेले किस आठवून ती लाल झाली. अंगावर शहारा आला त्याचा. व्हिडिओ कॉलमधूनच तिचा तो लाजेने फुललेला गोड चेहरा भुरळ घालत होता. अंकितने अर्जुनला प्रोजेक्टमध्ये झालेल्या इश्यूबद्दल प्रश्न विचारला. पण आज फर्स्ट टाईम अर्जुनचे लक्षच नव्हते. तो तिच्याकडे बघण्यात मग्न होता आणि ती एकदा खाली मान घालून बघत होती, एकदा वर त्याच्याकडे अशी घालमेल सुरू होती. Arjun, are you there? Ankit थोड्या मोठ्या आवाजात म्हणाला. त्या आवाजाने तिने झरकन त्याच्याकडे बघितले, पण तो शांत होता. I have already sent an email regarding this to client, Ankit. We have to wait for their reply. Okay, thanks Arjun. बोलून अंकित गप्प झाला. संध्याकाळी अंकित आणि सायली एकत्र घरी आले होते. साऊ, हां, तुझे अर्जुनवर प्रेम आहे हे तू त्याला सांगितलेस? सायली बोलली, नाही अंकित, मी असे त्यांना नाही सांगू शकत. दुःखी होत म्हणाली. अंकित बोलला, का सायली? सायली बोलली, आई बाबांसाठी आमच्या नात्याला कुठलेच भविष्य नाही. अंकित, सोड तो विषय. ती बोलून पुढे चालू लागली. तोच अंकितने तिचा हात मागून घट्ट पकडला. ती थबकलीच. अशा पद्धतीने त्याने आजपर्यंत कधीच तिला स्पर्श केला नव्हता. त्याने तोच हात धरून तिला हलकेच ओढून आपल्यासमोर उभे केले. सायली बोलली, अंकित, हा काय वेडेपणा आहे? तिने चिडून स्वतःचा हात सोडवून घेतला. अंकित बोलला, सॉरी साऊ, पण मला आज एक गोष्ट तुझ्यासमोर कबूल करायची आहे. सायली बोलली, काय? अंकित बोलला, त्याआधी मला सांग, तुला मी कसा मुलगा वाटतो? सायली बोलली, हा काय प्रश्न आहे? तू खूप चांगला मुलगा आहेस. अंकित बोलला, म्हणजे माझ्याशी एखाद्या मुलीचे लग्न झाले तर ती सुखी होईल? सायली बोलली, ऑफकोर्स, हा काय प्रश्न झाला?
तू तिला जगातील सर्व सुख देशील. तुझ्यासारखा प्रामाणिक, हुशार, अवलेब मुलगा तिला मिळेल. ती सगळ्यात लकी मुलगी असेल. मला सांग हा, तुला अशी कुणी मिळाली की? ती गोड हसून म्हणाली. अंकित बोलला, हो मिळाली आहे मला एक मुलगी जी मला खूप आवडते. सायली बोलली, what, seriously? Sayali बोलली, यस. ये मला सांग ना अंकू, कोण आहे ती? Please please. अंकित बोलला, तू. तो तिच्या डोळ्यात बघत म्हणाला. तसे ती एक सेकंद सुन्नच झाली. सायली बोलली, तू मजा करत आहेस ना, राईट? अंकित बोलला, No, I love you. I love you Sau, Ankit म्हणाला. तसे ती एकदम शॉकच झाली. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.